नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. 2025ची बदली प्रक्रिया अतिशय खूप कठीण परिश्रम घेऊन असं काम घेऊन बदली प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे. असं का म्हणतो की कारण या बदली प्रक्रियेमध्ये अनेक कोर्ट केसेसला मान्य न्यायालयामध्ये याचिकेच्या सगळ्याचा सामना करून ही बदली प्रक्रिया मान्य शासनास कंप्लीट करावी लागलेली आहे. आणि आताच एक मागील कालच एक मान्य ग्रामविकासचे दिनांक 4 नोव्हेंबर 2025चे एक सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एक पत्र आलेलं आहे जिल्हा अंतर्गत बदली 2026च्या बाबतीमध्ये. तर हे पत्र आलेलं आहे आणि या पत्राला अनुसरून अशा अनेक काही बातम्या आलेल्या आहेत की आता जिल्हा अंतर्गत बदल्या ऑनलाईन नाही होणार, ह्या ऑफलाईन होणार, सगळे अधिकार मान्य CEO यांच्याकडे दिलेत, ऑफलाईन बदल्या होणार, अशा प्रकारच्या बातम्या काही ठिकाणी मी प्रसिद्ध होताना पाहिल्या. आणि हे पत्र आल्यानंतर मला बऱ्याच शिक्षक बांधवाचे सुद्धा फोन आले, सर आपण याविषयी एक छोटासा व्हिडिओ बनवून बदल्या ऑनलाईन की ऑफलाईन याबाबत थोडासा शिक्षकांचा जो संभ्रम आहे तो आपण दूर करावा. यामुळं मला हा छोटासा व्हिडिओ या ठिकाणी बनवावा लागत आहे. तर हे मी तुम्हाला स्पष्ट सांगू शकतो की यापुढे 2026 असो, 27 असो किंवा काही असो, कालच्या ज्या पत्रानुसार की ह्या बदल्यासुद्धा 26च्या बदल्या ह्या ऑनलाईनच होणार आहेत. यामध्ये कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नये. फक्त मागच्या या ज्या बदल्या आपण मान्य ग्रामविकासच्या साथीने खूप पाठपुरावा करून स्वराज्य शिक्षक संघटनेच्या बदली प्रक्रिया कंप्लीट करून घेतलेली आहे. तर मान्य शासनाला या बदली प्रक्रियेमध्ये खूप अडचणींचा सामना करावा लागला होता. मान्य शासनाने 25च्या सुद्धा बदल्यासाठी एक 7 नोव्हेंबर 2024ला एक सगळ्या CEOंना बदली प्रक्रिया कशी असावी, 7 नोव्हेंबर 25चा जे टाइम टेबल आहे तो फक्त एका वर्षापुरतं नाही आहे, ते कंटिन्यू अशा पद्धतीने बदल्या त्या पद्धतीने व्हाव्यात म्हणून एक टाइम टेबल दिलेला होता. आणि त्याचा संदर्भ काल जे पत्र टाकलेलं आहे त्या पत्रामध्ये तो संदर्भ दिलेला आहे 7 नोव्हेंबरच्या टाइम टेबलप्रमाणे. कारण CEOंनी सगळ्या कारवाया केल्याशिवाय व्हिन्सिस कंपनी बदल्या करू शकत नाही. म्हणजे अवघड क्षेत्र घोषित करणे, बदली पात्र शिक्षकांच्या याद्या करणे किंवा ती गोल्डन फाईल बनवले, अशा अनेक कामंही शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनाच ही कामे करावी लागत असतात. परंतु ही कामे 2025मध्ये टाईमला झालेली नसल्यामुळं ही बदली प्रक्रिया खूप पुढे गेलेली आहे. म्हणजे 31 मे 2025ला ही बदली प्रक्रिया कंप्लीट होणं आवश्यक होतं, पण ही बदली प्रक्रिया जूनमध्ये झालेली आहे. पण अशीच कंडिशन पुन्हा 2026मध्ये येऊ नये, हे सगळे कामं टाईम टू टाईम झाली पाहिजे, या प्रकारचं सगळं गायडन्स 7 नोव्हेंबर 2024चा जो टाईम टेबल आहे त्या टाईम टेबलप्रमाणेच तुम्ही सगळी कारवाई झाली पाहिजे. या टाईम टेबलप्रमाणे मध्ये काय सांगितलेलं आहे की 28 फेब्रुवारी 2026 पासून ही ही बदली प्रक्रिया स्टार्ट होईल. त्यामध्ये अवघड क्षेत्र घोषित करणे, असे विविध टप्पे, टप्पा 1, 2, 3, 4, जो काय टाइम टेबल दिलेला आहे तो तुम्हाला मी व्हॉट्सअपला टाकतो प्रत्येक ग्रुपमध्ये. तर त्या टाइम टेबलप्रमाणे सगळी प्रक्रिया तुम्ही कंप्लीट करायची आणि त्याच्यामध्ये एक तांत्रिक टेक्निकल अधिकारी तुम्ही नेमायचा. त्याच लेवलला, त्याच जिल्ह्यामध्ये स्थानिक लेवललाच तुम्ही तो अधिकारी त्या त्या टेक्निकल समस्या सोडवेल. व्हिन्सिस कंपनी आणि तो टेक्निकल अधिकारी यांचा संबंध, कॉन्टॅक्ट, डायरेक्टली संबंध तो राहील. फक्त ग्रामविकास काय करेल की फक्त जो काही नियम बनवण्याचं काम हे ग्रामविकास करणार आहे आणि वेळोवेळी ज्या काही व्हीसीच्या माध्यमातून सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा ते या बाबतीमध्ये गायडन्स, मार्गदर्शन ते करणार आहेत. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही ताबडतोब 26च्या प्रक्रियेचे जे काही कामं आहेत याच्यामध्ये हायगाई होऊ नये, यापुढे ग्रामविकासला माननीय न्यायालयामध्ये जावं लागू नये, ही सर्व सर्व जबाबदारी ही CEO यांची आहे. जर माननीय मुख्य कार्य CEO यांच्याकडून जर या कामामध्ये जर काही हायगाई झाली तर ही सर्वस्वी जबाबदारी जिल्हा परिषदावर टाकलेली आहे. ही कामं टाईम टू टाईम करून आपण घ्यावीत, यासाठी हे पत्र माननीय ग्रामविकास उपसचिव मॅडम यांनी हे पत्र अतिशय चांगल्या पद्धतीने काढलेलं आहे. बदली प्रक्रिया स्वराज्य शिक्षक संघटना, माझे सगळे व्हिडिओ पहा, आमचे सगळं संघटनेचे काम पहा. ऑनलाईनच बदली प्रक्रिया ही राहिली पाहिजे यासाठी आपला अट्टहास आहे. भ्रष्टाचार आपल्याला थांबवण्यासाठी ही बदली प्रक्रिया ऑनलाईनच झाली पाहिजे. 24-25ची जी बदली प्रक्रिया आहे ती झालेली आहे, थोडासा डिले झालेला आहे. हा डिले हा काही अधिकाऱ्यांनी कामं न केल्यामुळं, थोडंसं डिले पेंडिंग झाल्यामुळं हे कामं लांबल्यामुळं या बदल्या जूनमध्ये गेलेल्या आहेत. ती चूक पुन्हा होऊ नये, ग्रामविकासला पुन्हा पुन्हा मान्य न्यायालयात जायला लागू नये, यामुळं एक जबाबदारी निश्चित केलेली आहे. सर्वस्व अधिकार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सगळी कामं टाईम टू टाईम घेऊन व्हेन्सिस कंपनी आणि तो जो कोणी जे कोणी माननीय सन्माननीय जे काही टेक्निकल अधिकारी, तांत्रिक अधिकाऱ्यांची नेमणूक जिल्हा परिषदमध्ये होणार आहे. या माध्यमातून आपण बदली प्रक्रिया मान्य शासन करून घेणार आहे. 2026ची बदली प्रक्रिया ही पुन्हा सांगतो मी, ऑनलाईनच होणार आहे. या बाबतीमध्ये अधिक माहिती आणि नवीन नवीन अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संघटनेला ज्याप्रमाणे आम्ही 24-25च्या याच्या छान टीम मिळालेली होती, त्याच पद्धतीनं आपण 26च्या सुद्धा बदली प्रक्रिया कंप्लीट करून घेण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूयात. त्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.